नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या Amhi Kastkar YouTube चॅनलमध्ये. आज दिनांक 5 एप्रिल 2019 आणि आपण पाहणार आहोत कापूस पिकाचे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव आणि कशाप्रकारे बाजारभावात वाढ झालेली आहे 100 ते 150 रुपयाची, ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्याआधी एक छोटीशी विनंती, कृपया चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच व्हिडिओ खाली असलेलं लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे. बाजार समिती अमरावती कमाल दर 6300, किमान दर 6150 आणि सर्वसाधारण 6225 रुपये. सावनेर कमाल दर 6100, किमान दर 59 म्हणजे 5950 आणि सर्वसाधारण 6025 रुपये. राळेगाव 6300 कमाल, 5500 किमान, 6250 सर्वसाधारण. राजुरा 6200 कमाल, 5500 किमान, 6125 सर्वसाधारण. भद्रावती 6095 कमाल, 5900 किमान आणि 5998 सर्वसाधारण. परभणी 6355 कमाल, 5800 किमान, 6300 सर्वसाधारण. तर मित्रांनो, इथे जवळपास आपल्याला 135 रुपयांची दर, 155 रुपयांची दरवाढ ही दिसून येत आहे परभणीला, कारण 6200वरून जवळपास 6355वर दर आलेले आहेत. त्यानंतर जाफराबाद 5700 कमाल, 5500 किमान, 5600 सर्वसाधारण. घाटंजी 6340 कमाल, 6000 माफ करा 5550 किमान आणि 6000 सर्वसाधारण. तर इथे सुद्धा आपल्याला जवळपास 140 रुपयांची दरवाढ दिसत आहे मित्रांनो. त्यानंतर मनवत 100 रुपयांची दरवाढ आहे, 6304 कमाल, 5600 किमान, 6200 सर्वसाधारण. देऊळगाव राजा 6370 कमाल, 6100 किमान आणि 6300 सर्वसाधारण. काटोल 6000 कमाल, 5000 किमान, 5800 सर्वसाधारण. किल्लेधारूर 6005 कमाल, 5900 किमान आणि 6003 रुपये सर्वसाधारण. पुलगाव 6325 कमाल, मित्रांनो वाढ दिसत आहे आपल्याला, 5900 किमान, 6150 सर्वसाधारण. आणि अमरावती येथील दर आहे 6225 कमाल, 6100 किमान आणि 6163 सर्वसाधारण दर. तर शेतकरी बंधूंनो, हे होते दिनांक 5 एप्रिल 2019चे कापूस पिकाचे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा आणि कापसाचे भाव 7000वर कधी पोहोचणार त्यासाठी आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला व्हिडिओ नक्की पहा. त्याचप्रमाणे एक नवीन व्हिडिओ आपण पोस्ट करतो की सध्या कापसाच्या भावात थोड्या प्रमाणात मंदी काय येत आहे, तर त्याचं कारण काय ते जाणून घेण्यासाठी सुद्धा आमच्या डिस्क्रिप्शनला नक्की चेक करा. आणि कृपया व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओज मिळत राहतील. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.